त्या वारकरी नाचतोय इथं.
आ, वारकरी वारकरी. नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी सायली आपलं मनापासून स्वागत करते. सो आमच्या वहिनींना खूप उशिरा आठवण झाली की आज आषाढी एकादशी आहे. म्हणजे आम्ही करणार होतो ग्रिशाची तयारी, पण त्यांच्या बहिणीचं लग्न होतं म्हणून त्या गेल्या त्या गावाला आणि त्या आल्या आणि आमचं फायनली ठरलं की ग्रिशाची तयारी करायची आहे. सो मी इकडे आली, ही म्हणू आहे, ही अंगात बसून मला घेऊन आले की ग्रिशाची तयारी करायची आहे आणि जिची तयारी करायची ती आता आंघोळ करते. सो आपण पूर्ण तिचं तयारी बघू की आम्ही कसं करतो व्हिडिओ. आम्ही तुम्ही तिची व्हिडिओ अगोदर जर बघितलं नसेल तर ते पण बघू शकता. त्याच्यामध्ये आम्ही तिला राधा बनवलं आहे, माता सीता बनवलं आहे. सो आज आम्ही तिची तयारी करू आणि ती कशी आम्हाला त्रास देते आणि आम्ही कशा पद्धतीने फोटोशूट करतो हे सगळं तुम्हाला आम्ही दाखवू आमच्या व्हिडिओमध्ये. सो आपण बघूया आता पुढे.
काय ग प्रिया?
तर ही आहे आमची लाडकी ग्रिशा, म्हणजे माझी भाची.
मी व्हिडिओ काढते तुझा.
खूप आगाऊ काढते आणि जीव आहे माझा.
लवकर तयारी करायची आपल्याला.
सो आज ते आम्हाला तिची तयारी करायची, तिला आम्हाला वारकरी बनवायचं, पण ती जर एकदा आंघोळीला घुसली तर ती बिलकुल यायला तयार नसते. आणि आज पण तेच झालं, ती बिलकुल निघायला तयार नाही बाहेर.
इकडे बघ क्रिशा, हे बघ माझ्याकडे बघ, कॅडबरी बघ.
ते बघ ते बघ, हे बघ, हे बघ, तुला काय सांगते बघ सौ. ओमने काहीतरी दाखवलं बघ, डेंजर आलं. हे ओमने ते सगळे जण चालले, वडाला लागेल तिला डायरेक्ट.
गोड बोलून ती काय ऐकणार नाही. सो फायनल आमच्या वहिनीने तिला उचलून आणलंय. नांग पंगू, मी व्हिडिओ काढते तुझा.
फॅन बंद, फॅन बंद केला बघ. केला का?
ग्रिशा, तयारी करायची आपल्याला. व्हिडिओ बनवते आम्ही तुझा. आता आम्ही इथं गाणे वगैरे लावू आणि ग्रिशाला तयार करू.
भूत लावणार आहे. टकली भूती लाव क्रिशा, टकली भूती.
आजकालचे पोरं काय काय बघतात, टकली भूते म्हणे. कोणते भूते तुला आवडते? घाबरत नाही तू? बापरे,
क्रिशा काय आहे, काय आहे?
टकली भूते दाखवत आम्ही तिची तयारीला सुरुवात केली आता.
मोबाईल आणि माझा मोबाईल देऊन देतो. मोबाईल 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 मग किती होते आता? भूत येईल थोड्या वेळात.
आणि आम्ही हिचे फोटो काढतो, व्हिडिओ काढतो छान छान, पण ही बिलकुल ऐकत नाही.
हा आला बाई.
अरे
हे बघ मध्ये असे बघ सुंदर सगळे
दाखवा कसे फोटो काढले आम्हाला पण दाखवा.
फोटो काढले रुद्रने.
वाव, ग्रिशाचे पण काढणार आहे आम्ही असे, हे ना ग्रिशा? नाही तर टकल्या भूत येईल तुझ्याकडे. भू आमचं सामान आहे, आम्ही ग्रिशाला आता तयार करू. वाघ शानी माझी बाई. वाव,
किती छान आहे.
यांना मोबाईल दिला की शांत होऊन जात आहे. रडते? मोबाईल आहे, टीव्ही आहे, सगळं आहे तुझ्याकडे, तरी तू रडते. काय तुला काय नाही ना, का रडते सांगत मला ग्रिशा? हा झाली बरोबर शांत. ही मनू आहे आता, ही ही आगाव कांडी माझी. आणले आम्ही पिवळी गणगोळी आणि ऑरेंज, आणि आता आम्ही या गोळीला तयार करू. <laughs> काय काय आम्ही कोणाला तयार करणार आहे?
ग्रिशाला.
हम्म. आता आम्ही ही पिवळी गणगोळी घेतली, ती उगाळतो आणि त्याचा आम्ही टिळा लावणार आहे ग्रिशाला. तिला टिळा लावायचा पण ती बिलकुल ऐकत नव्हती, मोबाईल तर सोडतच नव्हती, त्यामुळे तिला <laughs> मांडीवरती झोपवला आणि मग टिळा लावला.
झोपवा.
इकडे बघा, इकडे बघ, वरती बघ ना.
Two thousand years later.
सव्वा तुझं एवढं एकदम बेकार स्ट्रगल चाल. आता कुठला गंध लावताय?
बाय बाजूला टिक्की लावला असेल ना, मॉडर्न वारकरी आहे ना, कामात आहे, विठ्ठलाची व्हिडिओ पाहू राहिले.
हा व्हिडिओ बनतोय आमचा.
व्हिडिओ मध्ये आवाज नाही जात बस. त्याच्यात गंध आहे का? हा,
मस्त.
समोर बघ बाळा, समोर बघ.
माझ्याकडे बघ ग्रिशा, डोळे नाही, डोळे फिरवते ती. मध्ये पण लावणार.
साऊ आतूने खूप अशी छान तयारी केली आहे. थोडं डार्क करावं लागेल ना.
आमच्या छोट्या वारकरीला कसं तरी करून आम्ही टिळा आता लावला, पण आता होता पगडी बांधायचं. आणि बघितलं जसं की तुम्ही बघू शकता ती बिलकुल मोबाईल सोडत नव्हती, वरती बघत नव्हती. त्यामुळे मी मनूला बसवलं जवळ आणि म्हणून त्याची मान धरून बसले ती आणि मला मदत करत होती.
हम्म हम्म बा बरोबर येतोय.
आणि फायनली आम्ही कसं तरी करून खूप मेहनतीने बापरे फेटा बांधला तिला. नंतर वहिनी आल्या मदतीला, वहिनींनी सेफ्टी पिन घेऊन आल्या, तर त्याने करून आम्ही तो चांगल्या पद्धतीने पॅक केला होता. आणि अशा प्रकारे फायनली मिशन कंप्लीट झाला. आम्ही तयारी केली.
ओ
वाव, आता आम्ही फोटो काढू.
यिप्पी.
ग्रिशा, फायनली आम्ही ग्रिशाची तयारी केली आहे.
ग्रिशा हाय कर, हाय कर ग्रिशा, असं हाय कर एकदा, हाय कर ना ग्रिशा.
अ वारकरी
ग्रिशा
कॅडबरी,
ग्रिशाशी टाळ्या वाजव.
इतके लोक आम्ही बसलेलो आहे.
ए ग्रिशाशी टाळ्या वाजव.
बिचारी माई सुद्धा आमची आलेली आहे, पण ही ही टुंपी मोबाईल सोडत नाही.
मी तुला खाऊ घेऊन देणार आहे, खाऊ
ए चल, मी तिखट घेऊन देणार आहे,
नाही ग, खाऊ घेऊन देणार आहे मी तुला खाऊ.
मी तिखट घेऊन देणार आहे.
बापरे खरंच?
हो, आणि फक्त ग्रिशाला देईल मी.
अरे बापरे.
बघ तिखट पाहिजे का?
मग ते ए ग्रिशा
दोन दोन तिखट.
पैसे घेऊ देऊ का तुम्हाला?
मला मोबाईल द्या. आणि आता मोबाईल पाहिजे मला फोटो काढायला. मला मोबाईल दे ना ग्रिशा.
फार मेहनत करावी लागत होती आम्हाला. एक तर ग्रिशा मोबाईल देत नव्हती, मोबाईल सोडत नव्हती, कशी तरी तयारी केली. आणि आता आम्हाला फोटोशूट करायचं होतं, ते बिलकुल ऐकत नाही आहे.
ग्रिशा इथे तुळशीचा पाय पड आता.
बाबा, या लहान पोरांचे फोटो काढणं म्हणजे खूप स्ट्रगलचं काम आहे.
मेकअप खराब होईल. आम्ही जेमतेम पेढा बांधलेला आहे, पेढा बांधलेला आहे.
ग्रिशा चला.
चल ना ग पुढे चाल ना. <laughs> वारकरी नाचतोय.
अ, आ, वारकरी वारकरी.
थांब थांब, व्यवस्थित उभा.
वहिनी पिना आणा, पिना आणा, नीट धर ग.
एवढ्या मेहनतीने आम्ही फेटा बांधला होता, पण तिचा मोबाईल हिसकवला आणि तिचा संताप झाला आणि तिने परत फेटा सोडून दिला. सो कसं तरी आम्ही फेटा बांधला, तिचा टिळा पण पुसला गेला, तर आम्ही तो परत टिळा लावला.
आम्ही टिळा लावलाय ग्रिशाला, परत फेटा घातलाय.
वरचं बघ हातात.
ती मोबाईल सोडायलाच तयार नाही. पण हे बघ इकडं इकडं ग्रिशा, इकडं बघ, हाय कर ना ग्रिशा, हाय कर,
असं एकदा हाय करायला काय जातंय तुझं?
हाय से हाय ग्रिशा.
मी तुझी मम्मा नाही दिसणार. मी निघून जाऊ का? जाऊ दे.
नका बहिणी असं नका करू, हाय करते ना ती.
हाय कर मग एकदा, हाय कर, बाय कर, फक्त बाय बाय कर.
ग्रिशा
ऐकणार नाही का तू माझं? ऐकणार नाही का तू माझं?
आज ग्रिशा बिलकुल मूडमध्ये नाही. कसं होईल आमचं काय ते आजचं फोटोशूट.
ग्रिशा बिलकुल ऐकत नव्हती म्हणून आम्ही तिचा आवडता खाऊ आणला लंच बॉक्स, त्याला ते तिखट म्हणते.
बापरे काय
हाय कर आता, थांब दोन मिनिटं. पहिले पहिले बाय कर, बाय कर सावला.
प्रेमाने.
आणि टाळ वाजून दाखव एकदा, हे टाळ वाजून दाखव. वाजव, दोघं हातात धर, देऊ नको मम्मी, थांब अजून.
अशा प्रकारे ग्रिशा फायनली उठली आणि आता आम्ही फोटोशूटला सुरुवात करणार आहोत.
वाजव
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
तुळशी जवळ जा, बस उभी राहा, उभी राहा.
इकडे बघा विठ्ठला विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल, असं असं कर.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल असं म्हण, असं असं कर ग्रिशा, पाय असा कर, असं असा कर आणि वाजव, पाय हलव ना असं. व्हेरी गुड, उचल पाय.
हा, हा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी. हा हा, कर कर.
प्रेमाने स्माईल.
हा हा,
वाव, तिकट कोणाला भेटणार?
ग्रिशाला चल वाजव, ग्रिशा टाळा वाजव, वाजव वाजव.
ये विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आता ही अगरबत्ती आहे बाई, मी सांगते तसं.
अशा प्रकारे फोटोशूटला सुरुवात झाली आणि आम्ही रस्त्यात काही शॉर्ट्स घेतले ज्याच्यात लोकं जे रस्त्याने जात होते तिला जय हरी माऊली किंवा असं म्हणत होते की आमचं विठोबाचं दर्शन फायनली इथंच होऊन गेलं, म्हणजे आम्हाला कुठे मंदिरात जाण्याची पण गरज नाही पडली.
हे आमचा वारकरी आला आजीजवळ.
चक्कर मारायची का गाडीवर? हा,
<laughs>
मारायची का चक्कर? सांग ना, सांग ना का बाई, का बाई, सांग ना, मारायची का चक्कर?
आजूच्या स्पोर्ट्स बाईकवरती एकदा ग्रिशा बसले तर तिने चक्कर मारला होता, त्यापासून तितकी घाबरली ना की चक्करला नाहीच बोलते.
प्रिशा इकडे बघ. नाही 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 बाबा नाही. खास खास सुट्टे का तुला? <laughs> आता आम्ही शूटिंगसाठी चाललोय पुढे, कारण की आम्हाला फोटोज काढायचे ना, तिकडे काही जागा नाही. मग आता इकडे आम्ही सुनीता मावशीकडे चाललोय, तिथे आम्ही फोटो काढू आमच्या विठ्ठलाचे, आमच्या वारकरीचे, है ना? कसं म्हणा जय हरी जय हरी विठ्ठल म्हणा बाळा. थांबा बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल म्हण ना ग्रिशा. बोल ना बाबा, मी तुला तिकट देईल. बोल विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल बोल ना ग्रिशा.
अरे मी तर मावशीकडे आलो आहे, कारण की त्यांच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. मग आता ती आम्ही घेऊ आणि फोटोशूट करू आमच्या वारकरीचं. मावशीकडून ही मूर्ती भेटली छान विठ्ठल रुक्माईची.
जय जय बाप्पा धरशील ना तू जय जय बाप्पाला.
ए वहिनी, मी, मनू म्हणे इकडे बघ, ऐकत.
एकदम गाणं होता रे ना, आम्हाला नका घ्या.
पहिल्यांदा तरी आमच्या अवतार ठीक आहे, नेहमी तर एकदम आमच्या हातात फक्त कटोरा द्यायचं बाकी बस असेच अवतार राहता. आमचा छोटा वारकरी.
पुढे आम्ही खूप सारं काही शूट केलं आहे, पण सगळं काही टाकण्यापेक्षा मी थोडं थोडं क्लिप टाकताय जे की तुम्ही बघू शकताय. आणि करते ती ऐकते आमचं, पण कधी कधी लहान बाळ आहे ते ऐकत नाही, जे सगळ्यांसोबतच होतं. सो आम्हाला पण खूप सारा स्ट्रगल करावं लागतं तिचे छान फोटो व्हिडिओ काढण्यासाठी, आणि ज्याचं म्हणजे आम्हाला आनंद भेटतो ते करून पण.
बंद करून दे बेटा, बंद करून दे, आमचा ब्लॉग संपला इथे.
दिसते. ठीक आहे काय?
फायनली खूप मेहनतीनंतर आम्ही व्हिडिओ बनवलाय. कसा व्हिडिओ बनेल, काय बनेल, काय गॅरंटी नाही, कारण की यावेळेस बिलकुल ऐकत नाही.
हे बघ आमचा विठ्ठल.
फायनली फेटा बिटा सोडला.
हा?
हा
हा.
फायनली आमचा विठ्ठल
मोबाईल घेतले का?
सुंदर दिसते ग्रिशा अशी उलट कडाक.
हम्म, भारी दिसते ना.
हा फायनली हिला तिकीट भेटलंय आणि आमचं फोटोशूट संपलंय. बाय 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 कर ग्रिशा त्यांना.
बाय कर त्यांना. बाय कर, बाय.
अशा प्रकारे आमचं ग्रिशाचं फोटोशूट आणि म्हणजे व्हिडिओ बनवणं पूर्ण झालेलं आहे. आणि त्याचा जो व्हिडिओ तो आम्ही बनवला आणि तो पण आम्ही इथे टाकलेला आहे. पुढे जो आपण बघताय तो व्हिडिओ तोच आम्ही शूट केलेला आहे. कॉपीराईट इश्यू म्हणून आम्ही म्युझिक म्यूट केलेलं आहे, त्याचं मी बॅकग्राऊंड साधं म्युझिक टाकेल. आणि जर तुम्हाला आम्ही असं केलेले व्हिडिओ आवडत असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.